तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार, आपण पाहत आहात VIDROHI SAGAR NEWS, आवाज सामान्य जनतेचा. आजची महत्वाची बातमी, नांदेड जिल्ह्यातील लोहा येथील रोहित लक्ष्मण अंबेगावे यांच्यावर पंतप्रधान विश्वकर्मा योजनेअंतर्गत बनावट प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून फसवणुकीचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या संस्थांच्या नावावरून शेकडो युवक युवतींना बनावट प्रशिक्षण देण्यात येत आहे अशी तक्रार करण्यात आली आहे. या संस्थांची नावं Empower Pragati Vocational and Staffing Private Limited, Sheevaratna Foundation आणि Rohit Computer Training Centre Private Limited असे या संस्थेचे नाव आहेत. या विरोधात श्रीमती शीला ठाकूर यांनी छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की या तिन्ही संस्थांची सखोल चौकशी व्हावी, रोहित अंबेगावे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अपहार झालेली रक्कम व्याजासह वसूल करण्यात यावी, संबंधित संस्था रद्द करून यादीत टाकाव्यात, काळ्या यादीत टाकाव्यात. तसेच रोहित अंबेगावे देशाबाहेर पळून जाऊ नये म्हणून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा देखील दाखल करावा अशी मागणी श्रीमती शीला ठाकूर यांनी केली आहे. श्रीमती शीला ठाकूर यांचे म्हणणे आहे की सामान्य युवकांची फसवणूक करणाऱ्यांना पाठीशी घालणार नाही, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. या प्रकरणात प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. नाही, आपला सविस्तर परिचय द्या आणि नेमकं काय म्हणून आपण आज विभागीय आयुक्त कार्यालयात उपोषणाला बसले आहात, त्यांनी थोडक्यात सांगितलं आहे.
नमस्कार सर, मी शीला देवी ठाकूर. मी भ्रष्टाचार निर्मूलन समितीची अध्यक्ष आहे, महिला अध्यक्ष आहे मी. आणि मी नांदेड जिल्ह्यात जे लोहा आहे त्या लोह्यामध्ये एक संस्थेच्या थ्रू खूप असा भ्रष्टाचार चालू होते की नेमकं हे 1-1.5 महिन्यापासून चालत होतं. पण आम्ही नेमकं त्यांना असं चौकशी करत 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 पूर्ण चौकशी भेटल्यानंतर मी उपोषणाला बसले आणि मी त्यांना तसं लेटर पण पाठवलं होतं कलेक्टरच्या थ्रू, आयोगाच्या थ्रू, पण त्यांनी काही ऍक्शन घेतली नाही, म्हणून मला उपोषणाला बसण्याची संधी भेटली.
म्हणजे नेमकं आता कशा पद्धतीने त्याने भ्रष्टाचार केला आहे?
विश्वकर्मा
विश्वकर्मा एक योजना आहे.
योजना आहे, हा, महाराष्ट्राची एक योजना आहे. त्या योजनेच्या थ्रू आता तिथं नेमकेच असतात, मोजकेच लोक असतात, पण हे अनलिमिटेड दिलेत लोकांना. हा, आता XYZ ज्यांची आपल्याला सिग्नेचर पाहिजे त्यांची द्यावे लागेल ना, पण हे स्वतः स्टाम्प मारावं आणि स्वतःच सही करावं हे संस्थेवाले.
तुम्ही याच्या अगोदर तक्रार कोणाकोणाला केली?
मी महिला आयोगाला केली, कलेक्टर ऑफिसला केली, आमच्या अधिकाऱ्यांना. तिथं केल्यानंतर इथं केली. इथून काही आलं नसल्याने मी तो त्यांना सांगितलं होतं मी 21 तारखेला बसणार म्हणून, 14 तारखेला आहे, पण त्यांनी काही ऍक्शन घेतलं नाही, म्हणून मला उपोषणला बसावं लागलं.
आपला पहिला दिवस.
आज माझा पहिला दिवस 21 तारखेचा.
तर आपल्या विभागाच्या कार्यालयातून कोणी अधिकारी, कर्मचारी तिथे आज आले?
हो, आले होते, पण त्यांनी म्हणले आम्ही बघू म्हणे, थोडं बोलून तुम्हाला 2-3 वाजता सांगू म्हणे. आता 3:30 4 झाले, अजून काही सांगितले नाही.
4 वाजले.
हो.
तर तुमची काय अपेक्षा आहे यांच्याकडून कारवाई होण्यासाठी? तुम्ही काय ऍक्शन त्यांनी काय घेतली?
काही नाही, कारवाई करावं त्यांनी, त्यांची चौकशी करावं. गलत आहे तर गलत, सही आहे तर सही. त्यांना दंड द्यावं. त्यांचं जेवढे बी हे आहे, त्यांनी कमीत कमी एक 100 कोटीचा घोटाळा केला.
तुमचं आता संपूर्ण त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय तुम्ही उपोषण सोडणार नाही?
नाही. ओके.